कोल्हापूर जिल्ह्यातील या गुऱ्हाळघरांना बघणारी आपली शेवटचीच पिढी असं म्हटलं तर हरकत होणार नाही. पूर्वी शे दोनशेच्या संख्येमध्ये असणारी ही गुऱ्हाळघरं आता मात्र हातावर मोजण्या इतकीच राहिली आहेत. मी आता आलोय वडणगेच्या पुढं निगवे या ठिकाणी. या ठिकाणी साखर न घालता गूळ तयार केला जातो. आता उसाचा रस या मोठ्या कायलमध्ये टाकलेला आहे. त्याला खालून आग दिली जाते. उसाचं पाचटच इंधन म्हणून वापरलं जातं. रसातून वळी काढल्यानंतर शुद्ध रसाला आटवून आता गूळ तयार करण्याची प्रोसेस अगदी जवळ आली आहे. एवढी मोठी कायल एका रुळावरून ढकलत आणली जाते आणि एका साच्यामध्ये हा सगळा रस ओतला जात आहे. थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं याला घोटलं जाणार आणि नंतर साच्यामध्ये भरण्याची प्रोसेस चालू होणार. अगदी चॉकलेट सारखा दिसणारा हा गूळ विदाऊट साखर आहे. यांच्याकडे विथ साखर आणि विदाऊट साखर असं दोन प्रकारचे गूळ मिळतात. गरम गरम असताना हे मिश्रण साच्यामध्ये भरावं लागतं आणि आपटून साचा भरला की मग मध्ये किडकं राहत नाही. आणि आता हे साचे एक तासभर गार करण्यासाठी ठेवल्यानंतर गुळाची ढेप तयार होणार. यांच्याकडे युनिक शेप मधल्या कॅन्डीज सुद्धा उपलब्ध आहेत. यांचा संपूर्ण व्हिडिओ युट्यूब चॅनलला अपलोड केला आहे. गुळ निर्मितीमध्ये येणाऱ्या समस्या, त्यांचे कष्ट आणि या गुळाचा रेट काय आहे, पत्ता, फोन नंबर सगळा डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो नक्की करा आणि कमेंट करा.